ओम पट स्वाहा, माझा आत्मा तुझ्या, तुझा आत्मा बाहेर. Let's go.
एक आदर्श विद्यार्थिनी Aarti Changdev Gawali, M B B S Russia, हिने देखील रशियाला.
न्यू इंग्लिश स्कूल डोंगरगण प्रथमतः मनपूर्वक आभार व्यक्त करते की त्यांनी वेळात वेळ काढून माझा इथे एवढा मोठा सन्मान केला.
Hello guys, good morning, welcome back to my new vlog. तर मित्रांनो, आज मंगळवार म्हणजेच मराठीतून व्लॉग आहे. तर कालचा ब्लॉग आपण पाहिलाच असेल, सेंटरिंग वर्क आणि त्यानंतर रेन्फोर्समेंटवाल्यासोबतची फन मस्ती, त्यांच्यासोबत खूप मस्ती केली होती मी. तर कालचा ब्लॉग पाहिला नसेल तर नक्की पहा. त्यानंतर मी दुपारीच्या नंतर ते झाडाखाली मस्त हवा चालू आणि तिथं मी झोपलो होतो डायरेक्ट, एवढं भारी हवा येत होती. तर आता मी चाललो बाहेर. तर आज सगळ्या साईड बंद आहे की कारण की आज मंगळवार आहे. हो, कुठं जायचं आज? कुठं जायचं बाहेर? कुठं? तर मित्रांनो, काल होता चॉकलेट डे आणि आज आहे दहा तारीख म्हणजे teddy day, teddy day, Bauli day. ओम भगनी भगुनी भागोदरी स्वाहा, ओम पट स्वाहा, माझा आत्मा तुझ्या, तुझा आत्मा बाहेर स्वाहा.
शिवला लय आनंद होतो, याला लय आनंद होतो शिवला बघितल्यावर.
तर आम्ही आलोय आता मामाच्या घरी. इथे का माऊली फॅन, माऊली फॅन. पण आता मी चाललो आहे गॅदरिंगला. Let's go. देखो आरतीची मैत्रीण साक्षी पण इथं.
एक आदर्श विद्यार्थिनी Aarti Changdev Gawali, M B B S Russia, हिने देखील रशियाला एम बी बी एस केलेला आहे. तिचा देखील सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व उपस्थित मान्यवरांना मी विनंती करते की तिचा देखील सत्कार करावा.
आरती आरती
विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, टाळ्या वाजवणं थांबवायचं नाहीये, करावा असे मी त्यांना विनंती करते.
नमस्कार, मी डॉक्टर आरती चांगदेव गवळी. मी माझे M B B S Osh State Medical University, Kyrgyzstan अ, इथून केले. तर सर्वप्रथम न्यू इंग्लिश स्कूल अ, डोंगरगण अ, इथले सर्व टीचर्स, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर व सर्व विद्यार्थी, मी यांचे अ, प्रथमतः मनपूर्वक आभार व्यक्त करते की त्यांनी अ, वेळात वेळ काढून माझा इथे अ, एवढा मोठा सन्मान केला. सर्वथा प्रथ त्यांचे मनापासून आभार. तर मी मी अ, एवढंच म म्हणू इच्छिते की मी तुमच्या तुमच्यासारखीच एका मिडल क्लास फॅमिलीमधून बिलॉंग करते. अ, माझे मम्मी पप्पा देखील जास्त शिकलेले नाही. एम बी बी एस करण्याचे म्हणजे डॉक्टर बनण्याचे स्वप्न माझे होतेच, पण यापेक्षा मी असं म्हणेल की अ, म माझ्या आईवडिलांचा हा जास्त संघर्ष होता. कारण एक मुलगी असून अ, आपण सध्याच्या या कलगी कलियुगात अ, दुसऱ्या कंट्रीमध्ये मुल मुलीला पाठवणं ही गेल्या पाच वर्षापूर्वी ही अ, खूप मोठी गोष्ट होती. आत्ता सध्या तिकडे एम बी बी एस करणं अ, म्हणजे इझी झालं आहे, सर्वांना माहिती झा हो झालं आहे की तिकडे पण असं करता येतं. पण तेव्हा हा मोठा निर्णय घेणं माझ्या आधी तर माझ्या वडिलांनी घेतला. तर मी असेच म्हणेल की तुम्हीही अ, तुमच्या म आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करू शकता. जर तू तुम्हा तुम्हा तुमच्या मनात ही तशी जिद्द किंवा काही मोठं करून दाखवायची हिंमत किंवा काही पण म्हणा जिद्द असेल तर कुणीही इथपर्यंत पोहोचू शकतं. माझी माझा हा प्रवास अ, म्हणजे सोपा नव्हता, बाहेर राहणं वगैरे. पण पाच व गे पाच वर्ष खूप सारे अ- अनुभव आले, बाहेर कसं राहणं वगैरे. तर मी एवढंच म्हणेल की हा हा जो माझा अ, डॉक्टर बनण्याचा प्रवास हा माझा एकटीचा नव्हताच, तर माझा मा माझा व माझ्या फॅमिलीचा दोघांचाही एकत्र वाटा आहे. व इथे जमलेल्या सर्व विद्यार्थ्यांनाही मी पुढील वाट.
यांनी स्टेजशी संपर्क साधायचा आहे.
मित्रांनो, आता इथं लय टाइम आहे, आता आम्ही निघतो इथून.
कदम काका.
तसं आम्हाला थांबायचं होतं, पण आता इथं गॅदरिंगला लेट होणार आहे, त्यामुळे आम्ही निघतोय आता. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. राम राम.